नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आता मी निफाड ते कोल्डवाडी रोड आणि ह्या ठिकाणी जर बघाल तर ह्या ठिकाणी जो शेतकरी वर्ग असतो, शेतकरी राजा असतो, तो आपलं जीवनमान, आपली उपजीविका कसा करत असतो ते मी तुम्हाला दाखवू इच्छितो. मंडळी बघा, आपलं उपजीविका करण्यासाठी पाणी, अन्न, गुरांना चारा, औषधं हे जे आवश्यक ज्या असतात त्या कशा तो ह्या ठिकाणी मिळवतो, अर्थातच तो कसं जे आर्थिक नियोजन आहे तो कसा करतो हे मी तुम्हाला दाखवू इच्छितो. या ठिकाणी जर बघाल तर 3 गायी आहेत. बघा, गायींना या ठिकाणी खुराक टाकलेला आहे. अर्थात कुट्टी काय?
कुट्टी. कुट्टी, मकाची कुट्टी.
अच्छा अच्छा, मक्याची.
हो.
अच्छा, बघा ठिकाणी ते दूध काढत आहेत. बघा तुम्ही, बघा या ठिकाणी भक्तिगीत पण लावलेलं आहे. काय नाव आपलं?
सुनील रामदास गणेशकर.
कुठे राहता?
निफाड.
तर मला प्रथमतः जे काय तुमची शेती आहे आणि तुम्ही कशी काय सुरुवात केली ती तुम्ही सांगू शकता का? का वडिलोपार्जितच तुमचा?
नाही, वडिलोपार्जितच आहे.
अच्छा, ती तुम्ही कंटिन्यू करताय.
हो, कंटिन्यू.
अच्छा, मग त्याच्यामध्ये काय काय तुम्ही आता बदल केलेला आहे? जसं की आता तुम्ही या ठिकाणी जो गोटा बांधलेला आहे.
हो. इथे सर्वप्रथम आहे ना, इथे म्हणजे पाण्याची सोय नव्हती. आमच्या वडील ही फक्त एक जमीन होती, पण आहे ना पाण्याची सोय नव्हती.
हां
सर्वप्रथम मग काहीतरी करण्याच्या हिशोबाने पहिले पाण्याची सोय खूप गरजेची होती.
हां
मग मी पहिलं बोर मारलं, ते फेल गेलं. त्यानंतर इथे दुसरा पॉईंट घेतला, त्याला पाणी लागलं, पण मग ते पाणी थोडं कमी असल्यामुळं मग ते पाणी डायरेक्ट शेतीला हे करणं बाऱ्यावर चालू शकत नव्हतं.
हां हां.
मग त्या माध्यमातून मग साठवा करण्यासाठी हे तळं केलं आणि तळं केल्यानंतर मग याच्यातून मोटर टाकून पाईपलाईन वगैरे करून पूर्ण शेताला पाणी दिलं जातं.
अच्छा, हां. साधारण ह्या तळ्यामध्ये किती लिटर पाणी राहतं
साधारण 18 ते 20 लाख लिटर पाणी असतं.
अच्छा, तर आता हे जे पाणी बोरिंगमधून घेतलेलं आहे तुम्ही त्या तळ्यात घेतलेलं आहे, साठवणूक करून ठेवता मग.
हो. याची हो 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 हो, साठवणूक करतो. साधारण 25 फूट खोली आहे. हो
अच्छा, तर आता पाण्याची ती व्यवस्था केलेली आहे तुम्ही, मग त्याच्यात ते शेती तुम्ही कुठली कुठली घेता मला दाखवा जरा.
हो हो हो.
एक शेतीला जोडधंदा म्हणून गाया ठेवलेल्या आहे आणि त्या गायांना चारा म्हणून हे गिन्नी गवत आहे. गिन्नी गवत आहे. इथे हे कांदे केलेले आहे.
हां.
कांदे, त्या साईडला गहू आहे.
अच्छा, तिकडे गहू आहे का?
हो हो.
हां.
आणि त्या पलीकडे मका केलेली आहे.
साधारण हे किती एकर जमीन आहे?
साधारण 4-4.5 एकर जमीन आहे.
अच्छा.
हो.
4.5 एकरमध्ये तुम्ही कांदा घेता, गहू घेता आणि मका.
हो. हो. मका. मका.
अच्छा. जर म्हणजे शेतीच करायची बोलल्यावर त्यात उत्पन्न मिळतं का? जर व्यवस्थित झाली तर काय, कसं काय, काय म्हणणं आहे तुमचं?
कधी कधी हे सगळं भावावर फक्त शेतकऱ्याचं असं आहे की शेतकऱ्यांनी फक्त कष्ट करणे आणि पिकवणे आणि फक्त त्याच्या हातामध्ये भाव, शेतीला भाव देणं, मालाला भाव देणं हे त्याच्या हातात नाही आहे. भाव देणं सरकारच्या हातात आहे.
सरकारच्या हातात. ओके.
आता आम्ही मागे कोबी केलेला होता.
हं,
त्या कोबी ज्या वेळेस आम्ही कोबी लावला त्यावेळेस त्याचे भाव 25 रुपये किलो कोबी होता.
हं,
पण ज्यावेळेस आम्ही पूर्ण इकडनं तिकडनं कर्ज वगैरे काढून कोबी साधारण 1.75 एकर कोबी लावला, 45,000 काडी, तर त्यामध्ये ज्यावेळेस तो काढायला आला त्यावेळेस त्याचे 1 रुपया किलो होता.
हं.
तर रोप जे घेतलेलं होतं ते रोपच 90 पैशांनी हे केलेलं होतं.
हां, हां.
त्याच्यानंतर त्याला फवारे ते कमीत कमी 3, 3.5, 4 महिने त्याला पाणी, मेहनत जी होती ती सगळे फुकट गेली. म्हणजे पूर्ण वर्ष हे येऊन गेलं, नुकसान झालं.
नुकसानच झालं तुमचं. अच्छा. मग जसं पंचनामे वगैरे होतात का सरकारच्या माध्यम?
पंचनामे वगैरे जे काही खूप गारपीट झाली, खूप म्हणजे गहू वगैरे वादळ वगैरे, तर ह्या ज्या मुद्दा मेन पिकांचं हे होतं, हे असे भाजीपाला वगैरे यांचं शक्यतो नाहीच आहे काही हे होत.
हां. हं. अच्छा, मग तो नुकसान तुम्हाला तोटा सहन करावा लागतो.
हो हो हो.
अच्छा, सगळं मग ते सगळं निसर्गावर अवलंबून आहे तुम्ही.
निसर्गावर अवलंबून असतं.
अच्छा. तर आता हे उत्पादन कधी होईल हे कांद्याचं? आता तुम्ही कधी काढाल?
साधारण 1 ते 1.5 महिना लागेल अजून.
अजून 1.5 महिना लागेल.
हो.
काय एकंदरीत चांगला कांदा होईल का तुम्हाला का?
हो हो, होईल होईल होईल.
हां.
लवकर लागण झालेली आहे, त्यामुळे चांगला कांदा होईल.
अच्छा.
हो.
कांदा उत्पादन घ्यायला सर्वाधिक चांगला काळ किंवा ऋतू कुठला असतो, म्हणजे तुमच्या माहितीत काय?
हो, साधारण दिवाळी झाल्यानंतर लगेच कांदे जर लावले तर ते थंडीचा पिरियड जास्त पाहिजे. थंडीमध्ये कांदा पोचतो.
चांगल्या दर्जाचा कांदा तुम्ही घेऊ शकता.
हो हो हो.
आणि त्या ठिकाणी
पण मग त्यामध्ये पण जर समजा दिवाळीच्या नंतर पाऊस वगैरे चालू असला जर, मग ते रोपं जे राहतात ते कांद्याचे, ते त्याची नुकसान जर झाली तर मग तो कांदा लेट होतो.
हं. हां.
लेट झाल्यानंतर परत मग तो कांदा जी फुगवण व्हायला पाहिजे, जी त्याला प्लेट भेटायला पाहिजे तो भेटत नाही.
अच्छा. हं.
म्हणजे सगळं हे वातावरणावर अवलंबून आहे.
अशा पद्धतीने मंडळी हे शेतकरी आहेत, ती आपलं उपजीविका म्हणा, जीवनमान म्हणा, ते अशा पद्धतीने करत असतात आणि झगडत असतात आणि आपल्या कुटुंबासाठी जे आर्थिक नियोजनाचं जे गणित आहे ते जुळवत असतात. खूप कष्ट आहेत, मेहनत आहे. त्यातूनही जर निसर्गाचं जर काही अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ, याच्यामध्ये शेतकरी त्रस्त होतो आणि त्याच्या हाताला जे आलेलं पीक संपूर्ण ते नष्ट होतं. नक्कीच ह्या सगळ्या घडामोडी आहेत. सरकारने पण ह्या तिकडे बारकाईने लक्ष देऊन आपल्या कृषीप्रधान देशात, आपल्या राज्यात शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून तशा पद्धतीने आपण प्रयत्न केले पाहिजेत, जेणेकरून तो जगेल, टिकेल, वाचेल.
हे ज्यावेळेस कांदा शेतातून कांदा ज्यावेळेस निघतो तर निघाल्यानंतर कमीत कमी लगेच काढल्यानंतर भाव नसतो, मग तो त्या कांदा साठवण्यासाठी ही चाळ बनवलेली आहे.
हां. अच्छा.
मग याच्यामध्ये साधारण 5 ते 6 महिने कांदा ठेवल्यानंतर जर भाव वाढला तर मग थोडा थोडा काढून विकायचा असतो.
अच्छा. आणि ते काय लसूण आहे काय? लसूण काढलाय का?
हो, हे लसूण, हो लसूण आहे.
अच्छा.